बुलढाण्यामध्ये मलकापुरात काही दुकानांना भीषण आग लागली आहे. मध्यरात्री लागलेल्या आगीमध्ये दुकानांचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून आग नियंत्रणामध्ये आणण्यात आलेली आहे. इतर दुकानं या आगीमध्ये बचावलेली आहेत. मलकापुरामध्ये ही आग लागलेली आहे. काही दुकानांना भीषण आग लागलेली होती. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत प्रतिनिधी संदीप वानखेडे. मलका
जर पाहिलं तर रात्री साडे अकरा ते बाराच्या सुमारास जी आहे ही काही दुकानांना आग लागल्याची माहिती स्थानिक नागरिकांना मिळाली होती. त्यांनी आग विझवण्याचाही प्रयत्न केला, मात्र आगीने जे आहे रौद्र रूप धारण केलं होतं आणि याच आगीमध्ये जवळजवळ चार ते पाच दुकानांना मोठ्या प्रमाणात आग लागली आणि त्यामुळे स्थानिकांनी अग्निशमन दलाला जे आहे ते पाचारण केलं आणि अग्निशमन दलाने या चार ते पाच दुकानातील आग विझवण्याचा मोठा प्रयत्न जे आहे शर्थीचे प्रयत्न केले आणि त्या आग विझवण्यात त्यांना यश आलं. मात्र जर उशीर झाला असता तर मोठा अनर्थ जो आहे तो घडला असता आणि मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते त्या ठिकाणी झालं होतं. अगदी गजबजलेली ही वस्ती आहे, ही संपूर्ण बाजारपेठ आहे आणि लागूनच सर्व दुकान आहेत, त्यामुळे या चार ते पाच दुकानातलं सध्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे आणि मोठा अनर्थ जो आहे हा वेळीच अग्निशमन दल पोहोचल्यामुळे टळलेला आहे. या दुकानांमध्ये जे आहे हे किराणा साहित्य, त्याचबरोबर मसाले असे विविध प्रकारचं साहित्य जे आहे यामध्ये ठेवलेलं होतं आणि त्यामुळे मोठा वेळ जो आहे शर्थीचे प्रयत्न जे आहेत हे आग विझवण्यासाठी या ठिकाणी करावे लागलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात लाखोंचं नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतंय. माधुरी.
धन्यवाद संदीप, आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.